या थंडीमध्ये केस गळती, कॅल्शियम, रक्त वाढवण्यासाठी रोज सकाळी हे लाडू नक्की खा. अतिशय पौष्टिक आणि कॅल्शियमयुक्त. कंबर दुखत असेल किंवा सांधिवातीचा त्रास होत असेल, हेमोग्लोबिन आणि रक्त वाढवण्यासाठी, केस गळती थांबवण्यासाठी, सर्व आजारांवर रामबाण उपाय, कॅल्शियमयुक्त, अजिबात कडू न लागणारे मेथीचा लाडू आपण या व्हिडिओमध्ये करून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, माझं नाव करिश्मा माने. मानेज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
मेथीच्या लाडूसाठी इथे मी काही साहित्य घेतले आहेत. 30 ग्रॅम इथे मी मेथीच्या बिया घेतल्या आहेत आणि इथे मी 50 ग्रॅम काजू घेतले आहेत. मोजायचा असेल तर साधारण काजू 25 ते 30 असे घेतले आहेत आणि इथे 30 ग्रॅम मी अक्रोड घेतले आहेत आणि इथे 50 ग्रॅम बदाम घेतले आहेत. मोजून बदाम मी 25 ते 30 घेतले आहेत. मोठे चमचे तीळ घेतले आहेत. 50 ग्रॅम इथे मी डिंक घेतला आहे. डिंक हे आपल्या कंबरदुखीला खूप फायदेशीर असते. तर इथे मी 150 ग्रॅम खारीक घेतली आहे आणि खारीकाचे तुकडे करून घेतले आहेत. मार्केटमधून खारीक पावडर न आणता अशा पद्धतीने आपण खारीक आणून घरामध्ये पावडर तयार करून घेणे हे कधीही चांगलं असतं. मेथीचा लाडू बनवण्यासाठी इथे मी खूप कमी तुपाचा वापर करणार आहे. साधारण मी इथे 150 ग्रॅम तूप घेतलं आहे. एक मोठ्या वाटीने मी गूळ खिसून घेतला आहे. वजनी माप गुळाचे 200 ग्रॅम एवढं आहे. तुम्हाला पावडर गुळाची हवी असेल तरीही चालेल. 50 ग्रॅम सुकं खोबरं मी खिसून घेतलं आहे. इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवली आहे. गॅस आपला पूर्ण लो असा ठेवला आहे. सर्वात पहिल्यांदा आपण मेथी भाजून घेणार आहोत. मेथी भाजण्यासाठी इथे साधारण 3 ते 4 मिनटं लागतात. गॅस मंद ठेवून मेथी दाणे थोडेसे तडतडूपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं झाली आहेत आणि आपली मेथी दाणे छान खमंग असं वास सुटूपर्यंत भाजून घेतले आहेत. तर आपण आता काढून घेणार आहोत. त्याच कढईमध्ये आपण खिसलेलं खोबरं भाजून घेणार आहोत. खिसलेलं खोबरंही गॅस आपण लो टू मीडियम हीटवर ठेवून चांगले 2 ते 3 मिनटं छान असे परतवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटात आपले खोबरे हलकेसे ब्राऊन रंगाला येऊपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
खोबरे अशा पद्धतीने भाजून घेतल्यास लाडू 1 ते 2 महिने अगदी टिकतात आणि त्याला खमट वास असाही येत नाही. चला तर मग आपले खोबरे भाजून झाले आहेत तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे बघू शकता हलकेसे ब्राऊन रंगाला खोबरे आले आहेत. तर आपण याच कढईमध्ये 5 ते 6 मिनिटांसाठी गॅस मंद आचेवर ठेवून आपण खारीक भाजून घेणार आहोत. त्यामध्ये कोणतेही तूप न घालता असेच आपण खारीक भाजून घेणार आहोत. खारीक आपले छान खरपूस भाजून झाले आहेत तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. या कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत. तूप छान मेल्ट होऊन द्यायचे. गॅस आपला पूर्ण लो असा ठेवायचा आहे. 3 ते 5 मिनिटांसाठी काजू आणि बदाम छान भाजून घ्यायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं झाली आहेत, आपले बदाम आणि काजू छान भाजून झाले आहेत तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. याच कढईमध्ये आपण 3 ते 4 चमचे तूप घालून घेणार आहोत. गॅस आपला लो असा ठेवून आपण डिंक तुपामध्ये छान असे फुलूपर्यंत भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपला डिंक हळूहळू फुलायला लागला आहे. अगदी सगळे डिंक फुलूपर्यंत आपण मंद आचेवर ह्याला छान असे डिंक फुलवून भाजून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपला एकूण एक डिंक फुलून वर आला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे कढईमध्ये 1 चमचा तूप शिल्लक राहिला आहे. तर 1 चमचा तुपामध्ये आपण हे तीळ तडतडूपर्यंत छान असे खमंग भाजून घेणार आहोत. गॅस आपला लो ठेवून 1 ते 2 मिनिटांसाठी तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटं झाली आहेत, तीळ आपले छान फुलले आहेत तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. सर्व जिन्नस छान असे भाजून झाले आहेत. तर आपल्याला सर्वात पहिल्यांदा मेथीची पावडर तयार करून घ्यायची आहे. मेथीची अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतली आहे. तर एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अगदी बारीक अशी पावडर तयार केली आहे. याच भांड्यामध्ये आपण खारीक पावडर तयार करून घेणार आहोत. खारीक पावडर ही अगदी बारीक तयार करून घ्यायची आहे. तर इथे बारीक आपली खारीक पावडर तयार झाली आहे. तर इथे बघू शकता तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. याच भांड्यामध्ये आपण सगळे ड्रायफ्रूट्स आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला बारीक अशी पूड तयार करून घ्यायची आहे आणि त्यासोबत भाजलेले तीळही आपण घालून मिक्सरला छान बारीक फिरवून घेणार आहोत.
सर्व ड्रायफ्रूट्स आपले वाटून तयार झाले आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी वाटून घेतले आहेत. आता आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर आपण सगळंच खोबरं मिक्सरला वाटून घेणार आहोत. खोबरंही वाटून रेडी झालं आहे. याच मिक्सरच्या भांड्यामध्ये तळून घेतलेले डिंक आपण मिक्सरला वाटून घेणार आहोत. 2 ते 3 चमचे तूप आपलं शिल्लक राहिलं होतं ते आपण कढईमध्ये घालून घेणार आहोत. तूप छान मेल्ट झाल्यानंतर आपण गूळ खिसून घेतलेला गूळ आपण यामध्ये घालून गूळ पूर्ण मेल्ट होईपर्यंत तुपामध्ये गूळ शिजवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता पूर्ण गूळ आपला छान मेल्ट झाला आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपण मेथी पावडर घालून घेणार आहोत. गुळामध्ये मेथी पावडर पहिल्यांदा घातल्यानंतर त्याचा कडूपणा निघून जातो. मेथी पावडर आणि गूळ छान मिक्स करून त्याला छान भाजून घ्यायचं आहे गुळामध्ये. असं केल्याने मेथीचा कुठेतरी कच्चा राहिलेला भाग निघून जातो. ड्रायफ्रूट्स आणि आपण खोबरं वाटून घेतलेलं हे सगळे जिन्नस आपण या गुळामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मिक्स करून घेत असतानाच यामध्ये आपण खारीक पावडरही घालून हे जिन्नस परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरून घेतलेला डिंक आपण यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मिक्सरला फिरून घेतल्यामुळे डिंकाला छान तूप सुटलं आहे आणि ओलसरपणा आला आहे. तर आपण हे परत एकदा सगळे जिन्नस घालून एकत्र मिक्स करून घेणार आहोत. 2 ते 3 मिनिटांसाठी गुळामध्ये सर्व सारण एकजीव करून भाजून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक जायफळीचा तुकडा अर्धा होईपर्यंत खिसून घ्यायचा आहे. त्याने आपले लाडवाला चव खूप छान येते. गॅस बंद करून हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण हलकंसं कोमट गरम झाल्यानंतर आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. मिक्सरला फिरवण्याचं कारण म्हणजे जर मिश्रण कोरडं झालं असेल तर जास्तीचं तूप घालण्याची गरज नाही. पल्स मोडवर 1 ते 2 मिनिटांसाठी हे सारण फिरवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आता आपलं सारण इथे रेडी झालं आहे आणि हे सारण हलकंसं कोमट गरम आहे. कोमट गरम असतानाच आपण लाडू बांधून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मिक्सरमध्ये कोमट गरम असतानाच आपण मिक्सरला फिरून घेतल्यामुळे त्याचा अंश तसाच राहिला आहे आणि सगळे जिन्नस छान एकत्रित एकजीव झाले आहेत.
त्यामुळे लाडू वळण्यास कोणताही त्रास होत नाही. अगदी झटपट आपले लाडू वळून होत आहेत. अशाच पद्धतीने आपण सर्व लाडू वळून घेणार आहोत. इथे मी खूप महत्त्वाची टिप्स तुम्हाला सांगत आहे. लाडवाचं सारण जर गार झालं असेल तर त्यामध्ये तूप न घालता 2 ते 3 मिनिटांसाठी मिक्सरला पल्स मोडवर आपण फिरून घेऊ शकता आणि परत एकदा लाडू वळून घेऊ शकता. तर इथे आपले सर्व लाडू तयार करून झाले आहेत. तर इथे बघू शकता अगदी एकाच आकाराचे लाडू तयार करून घेतले आहेत. 1 किलोचं प्रमाण धरलं तर इथे 12 ते 14 लाडू तयार झाले. आपण यामध्ये कोणतेही पीठ न घातल्यामुळे, गुळाच्या पाकामध्ये शिजवल्यामुळे हे लाडू छान 2 ते 3 महिने सहज टिकतात. तर इथे बघू शकता लाडू आपले खूप सुंदर असे दिसत आहेत. ते खायलाही तितकेच टेस्टी लागतात. तर एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. बघा, अगदी मऊसूत असा लाडू झाला आहे. तोंडात टाकताच विरघळणारा लाडू आहे हा. आणि मी एक परत हा लाडू तुम्हाला इथे बनवून दाखवते. तर बघू शकता थंड झाला तरी हा लाडू पटकन वळला जातो. तुम्हीही अशा पद्धतीचा मेथीचा लाडू घरी तयार करून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडूची रेसिपी कशी वाटले कमेंट करून नक्की सांगा.